घरात पगार देत नाही लेकर बाळावर लक्ष नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा काळजी करू नकोस बात काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणीवर येईल थांब तुला अंगारा भरून देतोय जय अमिताभ बच्चन धर्मेंद्र जितेंद्र दिलीप कुमार राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान काढून टाका सगळी घरातली खान आणि करा बाले केला सुखे समाधान नारळ लिंबू संत्री मोसंबी पेरू चिकू केली घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या छो तंतर लक्षात घे अंतर, अंतर। पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा तारा तू बिरा करू नको चूक रवीकडे करमुख आणि अंगारा फूक देवा या, या तुम्ही, तुम्ही मुंबईहून आलात ना बसा बाबांपुढे बसा देवा माझ लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागतील पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत तुला अंगारात येतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश लाव अमलीशपुरी पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या <laughs> जय माधुरी करिश्मा डिम्पल गोष्ट हाय लय सिंपल हा गे अंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको मिसरून जाऊ नको वेळ नाही लावू नको बारी <laughs> तुझं रूप मला आवडलंय खूप बस बोलू नको चोप ये बाबा तुला घाई झाली ना बस बस बाबांपुढं बस बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसते क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाऱ्यानं आता सगळं व्यवस्थित आहे बळ खबरू नकोस आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला का करतोस ये पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब आता तुला मी ताईत बनवून देतो जय सुनील गावस्कर कपिल देवा जय जडेजा सतीन तेंडुलकर अनिल कुंबळे विनोद कांबळे श्रीनाथ गांगुली बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर सावली <laughs> मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका उडवून टाका खटका आणि करा माझी सुटका <laughs> <laughs> बाळा आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर दलिंदर घेतील तुला अंधार बोल विस्के आता आणतोस का नंतर बाबा <laughs> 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 बोलू नको काय मी गावठी बीत नाही हा घेत आहेत आणि चल जा घाई घाई <laughs> <laughs> मागा पुढे पाहू नको वेळ नाही लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला चोपतील निघाताले <laughs>